सर्व नूतन महाविद्यालय म्हणून आहे कनिष्ठ महाविद्यालय हे सर्व विद्यार्थी आहेत कोणस्कार बोल बोल नमस्कार सारी। नमस्कार सर नाव अरे नवीन गुरुजी कसे आहेत मंत्री साहेब आहेत बर सांगा तुम्हाला काय काय अडचणी आहेत तुमच्या काय काय सूचना आहेत काय करायला पाहिजे हा सगळं सांगा आणि तुमच्यासाठी सर्व आम्ही करू जे तुम्हाला तिथं शाळेला आवश्यक आहे

काय तिकडे कायच सर आधी घर दुरुस्त करायला घेतलेलं <laughs> आहे मी बोललो उद्याला जर बाहेर दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये जाईल तर मग तिथे असं बोलायला नको की आ, <laughs> हा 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 <laughs> हा तर आमचा सर्व स्टाफ पण आहे <laughs> सगळ्यांनी आता एकदम नक्की सर नक्की शाळेमध्ये पटसंख्या वाढली पाहिजे बरोबर आणि शैक्षणिक गुणवत्ता दर्जा वाढवण्याचं काम तुमचं आहे हो सर आणि तुमच्या काही अडचणी असतील मंत्री महोदयांना सांगा अगदी ते बघा पूर्ण शाळा मंत्री शाळा शाळांमध्ये व्हिजिट देणारा असं भेटला नव्हता एकदम खरंच आम्ही परिचित आहोत साहेबांच्या कामासाठी आपल्या शाळांसाठी आपल्या संस्थेसाठी फायदा करून घ्या फायदा मुलांचा शिक्षणाच्या दर्जावर झाला पाहिजे नक्की नक्कीच तिथलं वातावरण चांगलं स्वच्छता राहिली पाहिजे टॉयलेट बाथरूम साफ झाले पाहिजे सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पिण्याचं पाणी ज्या काही अडचणी असतील शाळेचा आवार पण दाखवतो नवीन शाळेच्या इमारतीचे काम चालू आहे त्यांचं लावले सर हो दरवर्षी लावतो हो सर नक्की पर्यावरणासाठी